तर पहा, लक्ष द्या, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास सिक्सचा चॅप्टर फर्स्ट त्यामध्ये इंट्रोडक्शन घेतलं होतं. त्यामध्ये आपण काय काय पाहिलं होतं की पॉईंट्स कशाला म्हणतात, त्यानंतर सेगमेंट कशाला म्हणतात, काय पाहिलं होतं, पॉईंट म्हणजे काय, त्यानंतर पॉईंट कसे असतात. तर बघा आता बघा हा काय झाला आपला एक पॉईंट, याला नाव दिलं ए, त्यानंतर हा पॉईंट बी, बरोबर, याला म्हणतो आपण पॉईंट्स म्हणतात, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या, आता पॉईंट नंतर आपण काय बघितलं होतं की सेगमेंट कशाला म्हणतात, काय म्हटलं होतं सेगमेंट. मग सेगमेंट सुद्धा पाहिली होती की इथे एक पॉईंट आहे आणि इथे एक पॉईंट आहे, या पॉईंटला जर आपण जॉईन केलं तर आपली काय तयार होते, सेगमेंट तयार होते. म्हणजे सेगमेंटला नाव देऊ आपण डी ई, मग डी ई काय झाली, सेगमेंट झाली, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या की आता हे जे सेगमेंट आहे या सेगमेंटला दोन्ही बाजून काय असतात, एंड पॉईंट असतात. काय असतात, एंड पॉईंट असतात. दोन्ही बाजून काय असतात त्याला, एंड पॉईंट असतात. लक्ष द्या, दोन्ही बाजून काय असतात त्याला, एंड पॉईंट असतात, बरोबर. आणि वाचताना कसं वाचायचं, सेगमेंट डी ई, काय वाचायचं, सेगमेंट डी. आता तुम्ही दोन्ही पद्धतीने वाचू शकता, सेगमेंट डी ई म्हणा की सेगमेंट ई डी म्हणा. त्यानंतर बघा आता लाईन कशाला म्हणायचं, काय म्हणायचं, लाईन. आता मुद्दा आहे की लाईन म्हणजे काय, तर लाईन म्हणजे याला म्हणतात रेषा. काय म्हणतात, रेषा. मग रेषा म्हणजे काय, तर बघा इथे आपण पॉईंट घेतला आणि इथे एक पॉईंट घेतला, याला नाव दिलं ए आणि याला नाव दिलं बी. परंतु काय झालं, परंतु काय झालं, हे झाले सेगमेंट आणि आपल्याला माहिती आहे की सेगमेंट दोन्ही पॉईंट साईडला काय आहे, दोन्ही साईडला काय आहे, एंड पॉईंट आहे. म्हणजे याचा अर्थ असा की हे जे सेगमेंट आहे हे दोन्ही बाजून अजून लांब होऊ शकत नाही. तर बघा आता हे जे सेगमेंट आहे, मग आता लाईन कशी असते, याला दोन्ही बाजून काय असतात, ॲरो असतात. दोन्ही बाजून काय असतात त्याला ॲरो, म्हणजे हे दोन्ही बाजून एक्सटेंड होऊ शकते. काय होऊ शकते, एक्सटेंड होऊ शकते. काय होऊ शकते, एक्सटेंड होऊ शकते. त्याला म्हणतो आपण लाईन. काय म्हणतो आपण त्याला, लाईन. हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेल बघितलेलं आहे. त्यानंतर बघा आपण पाहिला होता प्लेन. काय पाहिला होता, प्लेन पाहिला होता. मग प्लेन, प्ले, एरोप्लेन नाही रे बाबा, प्लेन म्हणजे एरोप्लेन नाही, ठीक आहे. प्लेन म्हणजे फ्लॅट सरफेस. प्लेन म्हणजे कोणता, फ्लॅट सरफेस. प्लेन म्हणजे काय, फ्लॅट सरफेस. आता बसता विमानात, ठीक आहे, पाहा फ्लॅट सरफेस आहे तो, लक्ष द्या. त्याच्यानंतर पहा आपण त्यानंतर पॉइंट, सेगमेंट, लाईन आणि प्लेन. आणि सर्वात मेन पाहिलं त्या पॅरलल लाईन्स. काय पाहिलं त्या पॅरलल लाईन्स. आता पॅरलल लाईन्स म्हणजे काय बघा, पॅरलल लाईन्स. मग आता पॅरलल लाईन्स म्हणजे काय, तर पॅरलल लाईन्स म्हणजे काय होणार, तर बघा दोन समांतर रेषा, त्याला काय म्हणतात, समांतर रेषा. आता समांतर म्हणजे काय की समान अंतराच्या रेषा, त्याला म्हणतात पॅरलल लाईन्स. म्हणजे बघा ही एक लाईन काढली, त्या लाईनला नाव दिलं मी ए, बी. आता बघा ही एक लाईन काढली, या लाईनला नाव दिलं मी पी क्यू. आता पी क्यू एकामेकाला समान आहेत म्हणून त्यानंतर पॅरलल लाईन्स किंवा रेल्वेचे रूट जे कधी एकामेकाला भेटत नाहीत. मग याची जर तुम्हाला डेफिनेशन करायला काम पडलं तर कसं करसाल? The lines which do not intersect to each other, ज्या लाईन एकामेकाला कधीही भेटत नाहीत त्याला म्हणायचं पॅरलल लाईन्स. हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्येच काय घेतलं होतं, बघितलं होतं. आता आपल्याला महत्त्वाचा मुद्दा पाहायचा आहे, तर काय पाहायचं आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की कोलिनियर पॉईंट कशाला म्हणतात, नॉन कोलिनियर पॉईंट कशाला म्हणतात, कॉन्करन्स पॉईंट कशाला म्हणतात, बरोबर. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत practice set one. कुठे आहे practice set one? तर चला हे याच्यावर एकदा नजर मारून घ्या, ठीक आहे. चला त्याच्यानंतर झालं, चला त्याच्यानंतर आता काय करू, हे रब करून घेऊ आणि समोरचा टॉपिक सुरू करू, बरोबर. चला मग तर त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की कोलिनियर पॉईंट काय, नॉन कोलिनियर पॉईंट काय. तर बघा लक्ष द्या, आता बघा सुरुवातीचा मुद्दा आपला कोलिनियर पॉईंट कोणता आहे, कोलिनियर पॉइंट्स. काय म्हणतात त्याला, कोलिनियर पॉइंट्स. आता बघा कोलिनियर पॉइंट्स म्हणजे काय, तर सोपं आहे. बघा असे एक पॉइंट्स आहे. आता या कोलिनियर पॉइंटची डेफिनेशन जर बघायला म्हटली, the points three or more, three or more points lie with single straight line, lie single straight lines. जर तीन किंवा तीन पेक्षा जास्त पॉइंट एका स्ट्रेट लाईनवर जर असतील तर त्याला म्हणायचं कोलिनियर पॉइंट. काय म्हणायचं, कोलिनियर पॉइंट. पहा रे लक्ष द्या, पॉइंट आहे ए, त्यानंतर हा पॉइंट घेतला बी, त्यानंतर हा पॉइंट घेतला सी, आणि इथून एक स्ट्रेट लाईन काढा, एक काय काढा, स्ट्रेट लाईन काढा. आता स्ट्रेट लाईन, आता माहिती आहे तिरपी तिरपी होऊ राहिली कारण मग केलाय का नाही, तर मग लक्षात घ्या. आता सिंगल स्ट्रेट लाईन आहे, लाईन किती आहे, एकच लाईन आहे ना, मग त्याला सिंगल लाईन. आणि हे पॉईंट बघा किती आहे एकाच लाईनवर, एक दोन तीन. मग आपल्याला काय पाहिजे की थ्री ऑर मोर पॉईंट. मग आता तीन किंवा तीन पेक्षा जास्त पॉईंट जर एकाच स्ट्रेट लाईनवर असतील तर त्या लाईनला म्हणायचं कोलिनियर पॉईंट्स. काय म्हणायचं, कोलिनियर पॉईंट्स, बरोबर लक्षात आलं का? ठीक आहे. त्यानंतर बघा नॉन कोलिनियर म्हणजे काय. आता बघा नॉन कोलिनियर म्हणजे काय, non collinear points. Non collinear म्हणजे की आता ह्याचं म्हणणं काय की एका स्ट्रेट लाईनवर तीन पॉईंट पाहिजे, तीन किंवा तीन पेक्षा जास्त, परंतु नॉन कोलिनियर म्हणजे त्या एका लाईनवर नसले पाहिजे. म्हणजे पहा इथं एक पॉईंट आहे, इथं एक पॉईंट आहे आणि एक पॉईंट इथं आहे, बरोबर. या पॉईंटला ए नाव दिलं, याला बी नाव देऊ, याला सी नाव देऊ. आता बघा या दोघांमध्ये एक स्ट्रेट लाईन बनते, परंतु हा पॉईंट येते का? नाही. मग हे काय झाले? नॉन कोलिनियर पॉईंट आहेत, म्हणजे एका स्ट्रेट लाईनवर ते लाईज करत नाहीत किंवा एका स्ट्रेट लाईनवर ते दर्शवल्या जात नाहीत, म्हणून त्याला म्हणायचं नॉन कोलिनियर पॉईंट्स. बरोबर, इथपर्यंत समजलं. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं की कॉन्करन्स पॉईंट म्हणजे काय. काय पाहायचं? Concurrence point. आता बघा कॉन्करन्स पॉईंट म्हणजे काय, लक्ष द्या. कॉन्करन्स पॉईंट कोणते पॉईंट? Concurrence point. आता बघा अशी एक, एक फिगर काढतो तुमच्यासाठी, ठीक आहे. या हा या पॉईंटला झाली ओ, हे झाली A B P Q C D, बरोबर, A B P Q C D, बरोबर. हा पी आहे वायचा लक्षात द्या, ठीक आहे. A B P Q C D. आता बघा ह्या ज्या सर्व लाईन आहेत ह्या कुठे भेटतात? बघा या ओ पॉईंटवर भेटतात. कुठे भेटतात? या ओ पॉईंटवर भेटतात. मग बघा दोन किंवा दोनपेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा जास्त जर लाईन एकाच पॉईंटवर भेटत असतील आणि तो पॉईंट असा तयार होत असतील तर त्या पॉईंट किंवा एकाच पॉईंटवर भेटत असतील तर त्या पॉईंटला म्हणायचं कॉन्करन्स पॉईंट्स. काय म्हणायचं? कॉन्करन्स पॉईंट्स, बरोबर आहे. इथपर्यंत समजलं. त्यानंतर या सर्व घटकांच्या बेसिसवर जे आपल्याला दिलेले आहे तो आपल्याला दिलेला आहे प्रॅक्टिस सेट. काय दिलेला आहे? Practice set. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट सुद्धा काय करून घेऊ, सोडवून घेऊ, बरोबर. चला तर मग आज प्रॅक्टिस सेट तुमच्यासमोर जर टेक्स्ट बुक असेल तर टेक्स्ट बुक ओपन करून बसा, बरोबर. चला लक्ष द्या. हम्म, चला practice set one, बरोबर. आता चला practice set one, practice set one, practice set one. चला practice set one मधला क्वेश्चन नंबर फर्स्ट काय म्हणते पहा. Look at the figure alongside, name the following. आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्याचे काय करायचं आहे, जे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत त्या प्रश्नाचं काय करायचं आहे, आन्सर करायचं आहे, बरोबर. तर आपल्याला फिगर बघा कशी दिली, फिगर काढून घेतो बघा. अशी एक फिगर दिली, याला नाव आहे एम, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये तुम्ही बघा, याला नाव आहे टी. त्यानंतर बघा अशी एक स्ट्रेट लाईन दिली, याला नाव आहे एन, याला नाव आहे आर, आणि त्यानंतर बघा इथे पी आणि इथे काय आहे रे? यस. बघा आपल्याला ही फिगर दिलेली आहे आणि या फिगरला बघून आपल्याला काय करायचं आहे, त्याचे आन्सर द्यायचे आहेत, बरोबर. तर लक्ष द्या. आता बघा मी काळा दिसू वगैरे, काळा दिसू मी हा गोरा झाला का? हा बरं, आता गोरा दिसू लागला. चला पहा लक्ष द्या. आता हे फिगर दिलेलं आहे आपल्याला. आता बघा याच्यावर विचारलं काय, पहिले काय सांगितलं आहे कोलिनियर पॉइंट्स. पहिला मुद्दा काय दिलेला आहे आपल्याला, कोलिनियर पॉइंट काढा म्हणते. काय काढा म्हणते? कोलिनियर पॉइंट काढा म्हणते रे बाबा, कोलिनियर पॉइंट काढा म्हणते. मग कोलिनियर पॉइंट कुठल्या कुठल्या बघा बरं, पहा बरं, लक्ष द्या बरं. तुम्हाला सांगितलं की एका स्ट्रेट लाईनवर जर तीन किंवा तीन पेक्षा जास्त पॉईंट आले असतील तर त्या लाईनला काय म्हणतात? Collinear points. बघा लक्ष द्या. आता या मधल्या पॉईंटला नाव द्यायचं झालं, या नाव आहे ओ, या नाव काय रे? ओ. आता बघा पहिला बघा कोलिनियर पॉईंट्स कोणते कोणते आहेत, एम ओ टी हा पॉईंट कोलिनियर आहेत ना. मग बघा लिहा point point M O T हे पॉईंट कोणते आहेत? कोलिनियर आहेत. त्याच्यानंतर पहा बरं आर ओ एन, त्यानंतर कोणता आहे point point R O N, हे सुद्धा कोणते पॉईंट आहेत? कोलिनियर पॉईंट आहेत, लक्ष द्या. त्याच्यानंतर बघा पी ओ एस आहे का, आहे का? पहा बरं पी ओ एस आहे का? नाही, आहे का? नाही. कारण बघा तो एका स्ट्रेट लाईनवर आहे का? नाही. बघा तो इथं लाईन आहे आणि ती लाईन सरळ पाहिजे होती अशी, परंतु लाईन काय झाली तिकडे गेली, म्हणजेच काय झालं, तो कोलिनियर पॉईंट नाही आहे, कोलिनियर पॉईंट तो नाही आहे. मग किती कोलिनियर पॉईंट आहे तर बघा एम ओ टी आणि आर ओ एन हे काय झाले कोलिनियर पॉइंट्स, बरोबर का? बरोबर का? लक्ष द्या. त्यानंतर दुसरा काय विचारला रे, दुसरा काय विचारला रे, त्यानंतर दुसरा विचारला बाबा पेन बदलतो, बाबा पेन बदलतो, पहा लक्ष द्या. त्यानंतर काय विचारलं आपल्याला रे, बरोबर. काय विचारला रे. आता रे तुम्हाला माहित आहे एका साईडने एंड एंड पॉईंट असते, एका साईडने काय असते एरो असते. तर बघा रे कुठले कुठले आहेत बघा. आता बघा रे, आता बघा हा ओ पासून सुरुवात करा, ओ आर आहे का? हो बघा एंड पॉइंट आहे, इथं आर आहे, एरो आहे ना, हा ओ आर, त्यानंतर O M O S O T O N O P. अरे आहेत का? हो हो आहेत. चला मग पहा पहा ओ एम कोणते कोणते आहेत? ओ एम, त्यानंतर ओ टी, त्यानंतर हा ओ आर, त्यानंतर कोणते कोणते आहेत? ओ आर, त्यानंतर कोणते कोणते आहेत? O R. याच्या पुढे फक्त रे रे लावायचा, रे असं करता नाही तर मग लिहिसाल तसंच रे ओ एम, त्यानंतर रे ओ आर, त्यानंतर रे कोणते कोणते आहेत पहा ना, ओ एस रे ओ एन. पहा ओ एम झाला, ओ आर झाला, ओ एस झाला, ओ टी झाला, ओ टी झाला का पहा आयला रे ओ टी. त्यानंतर लक्ष द्या, ओ एन झाला का, हा ओ एन झाला, ओ पी राहिला, लिहा ओ पी, कोणता आहे ओ पी. हे झाले तुमचे रे. बघा एका साईडने एंड टोक आणि एका साईडने ॲरो. बघा झाला का किती आहेत पहा, एक दोन तीन चार पाच सहा. बघा आले का सहा, एक दोन तीन चार पाच सहा झाले का? हो झाले झाले. चला त्याच्यानंतर काय म्हणते, त्याच्यानंतर म्हणते लाईन सेगमेंट. पहा काय म्हणते लाईन सेगमेंट. पहा पेन बदलतो, लाईन सेगमेंट काय म्हणते, लाईन सेगमेंट. पहा काय म्हणते लाईन सेगमेंट. मग आता लाईन सेगमेंट म्हणजे पहा तुम्हाला काय म्हटलं, दोन्ही साईडने काय पाहिजे, एंड पॉईंट पाहिजे. पहा लाईन सेगमेंट पहा, हा पहा ओ, हा सॉरी हा एम आणि टी, हे पहा एंड पॉईंट आहे बरोबर. मग कोणती कोणती, चला एम टी, त्यानंतर एम टी, त्यानंतर कोणते कोणते बघा आर एन. हे बघा इथं सुद्धा पॉईंट आहे आर एन, काय आहे आर एन. त्याच्यानंतर पहा एम टी झाला, आर एन झाला, आता कोण झाला पहा बरं, इथे ओ पी, ओ पी आहे का, हो आहे, सेगमेंट आणतो हो इथपर्यंत, ओ पी पर्यंत बरोबर. त्यानंतर ओ एस हे सुद्धा काय आहे. अशा भरपूर सुद्धा आपल्याला काय दिलेले आहेत. म्हणजे लाईन सेगमेंट म्हणजे काय, तर बघा एका एंड पॉईंट पासून तर दुसऱ्या एंड पॉईंट पर्यंत म्हणजे किती असतात बरोबर, पूर्ण लिहायचे जेवढ्या असतात तेवढ्या. ठीक आहे. चला त्याच्यानंतर फक्त काय करा, कॉन्सेप्ट लक्षात घ्या. काय लक्षात घ्या, कॉन्सेप्ट लक्षात घ्या. कॉन्सेप्ट एकदा डोक्यात फिट केले की तुम्हाला कुठेही अडचण जाणार नाही. त्याच्यानंतर काय आहे लाईन्स. पहा काय दिलेलं आहे, लाईन्स दिलेला आहे, लाईन्स. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे लाईन्स. तुम्हाला काय म्हटलं लाईन्सला काय असतात रे, दोन्ही साईडला काय असतात ॲरो, दोन्ही साईडला काय असतात ॲरो. बघा अशी असते लाईन्स. ठीक आहे. मग आता लाईन कुठे कुठे करतो बघा, एम टी सुद्धा काय आहे लाईन, तो लाईन सेगमेंट सुद्धा आहे आणि लाईन सुद्धा आहे. बघा ॲरो पासून एम टी कोणता आहे मग एम टी. त्याच्यानंतर कोणते कोणते आहे पहा बरं, R N, R N, R N, अय आर एन, आर एन नाही, आर एन, आर एन नाही. ठीक आहे, एम टी आर एन. ठीक आहे. त्यानंतर लाईन सेगमेंट अजून कोणती आहे का, नाही, सॉरी लाईन कोणती आहे का अजून नाही, लाईन मध्ये आपण लाईन कोणती आहे का नाही, पहा एम टी, त्यानंतर आर एन, त्याच्यानंतर लाईन आहे कोणती नाही, आता लाईन नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पहिला प्रश्न इथे काय झाला आपला पूर्ण फिनिश झाला. या डायग्रामच्या बेसिसवर आपण हे प्रश्न काय केले आहे पूर्ण सोडवलेले आहे बरोबर आहे. इथपर्यंत सर्वांना समजलं का, समजलं का सर्वांना? बघा कोणाला काही अडचण आहे का याच्यात? कोलिनियर पॉईंट म्हणजे काय म्हटलं आपण, तीन किंवा तीनपेक्षा जास्त पॉईंट जर एका स्ट्रेट लाईनवर आले असेल तर त्याला काय म्हणायचं? Collinear point. त्याच्यानंतर काय म्हटलं? त्याच्यानंतर काय म्हटलं? रे. रे म्हणजे काय असते? एका साईडने एंड पॉईंट, दुसऱ्या साईडने ॲरो, एका साईडने एंड पॉईंट, दुसऱ्या साईडनं ॲरो. डोक्यात फिट करायचं, वाचत चला, वाचत चला. त्याच्यानंतर पहा लाईन सेगमेंट. लाईन सेगमेंट म्हणजे दोन्ही साईडने काय असतात? एंड पॉईंट. दोन्ही साईडने काय असतात रे? एंड पॉईंट असतात, बरोबर का? चला त्यानंतर काय लाईन्स. लाईन्स म्हणजे दोन्ही साईडनं ॲरो, दोन्ही साईडनं काय असतात? ॲरो. एक इकडे एक तिकडे, दोन्ही साईडनं काय असतात? ॲरो. दोन्ही साईडनं ॲरो असतात म्हणजे ते दोन साईड पूर्ण एक्सटेंड होऊ शकतात. दोन्ही साईड काय होतात? एक्सटेंड होतात, बरोबर. आपापल्या ऍडजस्ट आपण ऍडजस्ट त्याला करू शकतो, बरोबर. ह्या झाला क्वेश्चन नंबर आपला फर्स्ट. काय झाला क्वेश्चन नंबर फर्स्ट. त्यानंतर आपण क्वेश्चन नंबर सेकंड बघणार आहे. कोणता बघणार आहे? Question number second. चला याचा स्क्रीनशॉट काढायचा काढून घ्या पटकन. चला चला झाला का? चला मग क्वेश्चन नंबर सेकंडच्या इकडे. चला क्वेश्चन नंबर सेकंड काय म्हणते पहा. क्वेश्चन नंबर सेकंड काय म्हणते पहा. Write the different names of the lines. वेगवेगळे प्रकारचे नावं सांगायचे आहेत लाईन्सचे. मग लाईन्स बघा कोणती आहे. बघा लाईन कोणती दिलेली आहे आपल्याला? एक स्ट्रेट लाईन दिलेली आहे. हे अशी एक स्ट्रेट लाईन दिलेली आहे. इथं ॲरो, आता लाईन आहे म्हणजे काय असतं? दोन्ही साईडनं ॲरो असतील ना. चला मग आता या पॉईंटला नाव आहे एल, ठीक आहे. सॉरी, या लाईनला नाव काय आहे? एल आहे. त्यानंतर बघा इथं काय आहे? ए, इथं बी, इथं सी आणि इथं काय रे? डी. आता बघा तुम्हाला इथं काय काय दिसते बा बरं? हा डीप लाईन्सचे वेगवेगळे नावं सांगायचे आहेत, बरोबर. मग आता लाईन्सचे वेगवेगळे नाव सांगायचे आहेत. पहा बरं लाईन कोणते कोणते आहे पहा बरं. आता लाईन एल, लाईन एल, त्यानंतर बघा लाईन, हे बघा line A B, line A B, line A B. चला line A B, line A B. त्यानंतर बघा लाईन ए बी नंतर line A C, line A C, line A C. चला लाईन ए सी. चला लाईन ए डी सुद्धा आहे का? हो, लाईन ए डी. त्यानंतर लाईन ए डी, त्यानंतर लाईन ए डी, बरोबर का? लाईन ए डी हे सुद्धा काय तुमच्या लाईन्स आहेत. अरे हो का? पहा कोणत्या कोणत्या? Line L, line A B, line A C आणि लाईन ए डी. अरे हो का? हे काय तुमच्या लाईनचे वेगवेगळे काय नावे आहेत, बरोबर का? अरे हो का? अरे हो ना, झालं का? आता त्याच्यानंतर पहा लाईन ए कोणता झाला, कोणत्या कोणत्या झाले पहा लाईन ए एल, बरोबर, line A B, line A C, line A D. अरे हो का? पहा A B, A C, A D. आता कोण राहिला? बी. आता बघा लाईन बी सी, कोणती लाईन आहे? Line B C, line B C. त्यानंतर पहा लाईन बी सी झाली, line B D, line B D. चला लाईन बी डी. अरे झाले का? कोणी आहे का तिकडे? नाही. चला आता लाईन सी डी, कोणती राहील? Line C D. शेवटची लाईन कोणती? Line C D. आता उरलं काही नाही. हे झाले लाईनचे वेगवेगळ्या प्रकारचे काय झाले? नावे झाले. पहा line L, line A B, line A C, line A D, line B C, line B D, line C D. पहा लाईन एल हे लाईनचे नाव एल, बरोबर. मग line A B, line ए बी झाली line A C, line A D, बरोबर का? आता बी पॉईंट मधून सुरुवात करा, line A B C, line B D, त्यानंतर मग लाईन सी डी. हे झाले तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे लाईनचे नावं. अरे हो का? त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री बघा काय म्हणते. बघा काय आहे क्वेश्चन नंबर थ्री. बघा आपल्याला दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? Match the following. बघा आपल्याला काय दिलेलं आहे, पहिले ग्रुप ए दिलेला आहे इकडे, ग्रुप ए, ग्रुप बी, बरोबर. त्यामध्ये बघा ग्रुप ए मध्ये काय दिलेलं आहे, डायग्राम्स काढून दिलेले आहेत काही, बरोबर. पहा दिसते ना, पेन बदलतो पहा. त्यानंतर पहा असं ग्रुप ए. त्यानंतर ग्रुप बी मध्ये बघा दिलेलं आहे, पहिले दिलेला लाईन, लाईन, त्यानंतर दिलेला आहे प्लेन.
कोणाचा फोन आला बापा बाबाजी येते.
जा तिकडे ठेवून दे, जाऊ दे. पहा आपल्याला ग्रुप ए मध्ये दिलेला आहे. आता ग्रुप बी मध्ये काय दिलेलं आहे पहा, इथे दिलेला आहे पहिले रे, त्यानंतर काय दिलेला आहे पहा, त्यानंतर प्लेन, थर्ड दिलेला लाईन आणि फोर्थ दिलेला लाईन सेगमेंट. काय दिलेला? Line segment. आता आपल्याला याचं काय करणार आहे, मॅच the following म्हणजे जोड्या लावणार आहेत. काय लावणार आहेत? जोड्या. आता बघा सुरुवातीची लाईन हे कोण आहे, सुरुवातीची डायग्राम कोण दिसते बघा, सुरुवातीची डायग्राम कोण दिसते बघा, दोन्ही साईडने काय आहेत? एरो आहे. दोन्ही साईडने काय आहेत? एरो आहेत. म्हणजे हे कोण आहे, म्हणजे हे कोण आहे, म्हणजे हे कोण आहे? लाईन. म्हणजे हे कोण आहे? लाईन, बरोबर का? म्हणजे हे कोण आहे? लाईन आहे, बरोबर. त्यानंतर म्हणजे लाईन इथं. त्यानंतर बघा हे कोण आहे, दोन्ही साईडने एंड पॉईंट आहेत, दोन्ही साईडने काय आहेत? एंड पॉईंट आहेत. म्हणजे हे कोण आहे? चला म्हणजे हे झाली लाईन सेगमेंट. काय झाली? Line segment. त्यानंतर बघा हा कोण आहे, हा फ्लॅट सरफेस आहे, म्हणजे हा कोण झाला, हा झाला प्लेन. कोण झाला? प्लेन. आता बघा एका साईडने एंड पॉईंट आहे, एका साईडने काय आहे? एरो आहे. म्हणजे हा कोण झाला, हा झाला रे. काय झाला? रे, रे. काय झाला? रे. अरे समजते का? काय झाला? रे. बघा दोन्ही साईडने एरो आहे म्हणून काय झाली? लाईन. दोन्ही साईडने एंड पॉईंट आहे म्हणून काय झाला? Line segment. त्यानंतर बघा प्लेन फ्लॅट सरफेस आहे म्हणजे काय झाला? प्लेन. आणि त्यानंतर वन साइड एंड पॉईंट आणि वन साइड एरो म्हणून काय झाला? हा रे. काय झाला? रे. हा झाला आपला प्रश्न क्रमांक तीन, क्वेश्चन नंबर थ्री. त्यानंतर आपण वळणार क्वेश्चन नंबर फोर कडे. अरे हो ना, समजून राहिलं का हे सगळं? बरोबर. चला क्वेश्चन नंबर फोर काय म्हणते पहा.
क्वेश्चन नंबर फोर काय म्हणते पहा. क्वेश्चन नंबर फोर काय म्हणते? क्वेश्चन नंबर फोर मध्ये आपल्याला दिलेलं आहे, observe the figure below and name the parallel lines and concurrent lines and the point concurrence with figures. आपल्याला काय दिलेलं आहे? पॅरलल लाईन सांगायच्या आहेत फिगरमधून आणि कॉन्करन्स लाईन सांगायच्या आणि कॉन्करन्स पॉईंट सांगायचे आहेत, बरोबर. चला आता फिगर काढून घेऊ. फिगर काढून घेतो. हा लक्षात द्या, क्वेश्चन नंबर फोर मधले आपण डायग्राम काढून घेतलेली आहे. आता बघा क्वेश्चन नंबर फोर मध्ये आपल्याला विचारलं आहे, सुरुवातीला काय विचारलं की पॅरलल लाईनचे नावे सांगा. काय विचारलं? पॅरलल लाईन्सचे नाव आहे. तर बघा इथे काय आहे? Parallel lines. आता तुम्हाला सांगितलं की पॅरलल लाईन्स म्हणजे अशा लाईन की ज्या एकामेकांना कधीच भेटत नाहीत परंतु समांतर असतात, बरोबर. तर आता बघा ए लाईन सोबत कोणी पॅरलल आहे का? तर हा ए लाईन सोबत कोणी आहे का पहा. तर ए लाईन सोबत कोण आहे हा? बघा पी आहे. मग line A, line A parallel line कोणती रे? A to P. मग लाईन एला कोण आहे? पी लाईन. कोण आहे? Line P. आता बघा एला झाली पी. आता बघा बी ला कोण आहे का? बी. हे पहा बी ले एम आहे, बी ले कोण आहे? एम. आणि बघा एम ले कोण आहे? क्यू आहे. हे पहा बी एम क्यू. हे पहा ह्या लाईन काय आहेत? पॅरलल आहेत. कोणत्या कोणत्या आहेत बघा, line B parallel to line M and parallel to line Q. पहा B line M and line Q. पहा लाईन बी, लाईन एम आणि लाईन क्यू हे एकामेकाला काय आहे? पॅरलल आहे, बरोबर. काय त्या पॅरलल आहे. त्याच्यानंतर पहा सी कोणाला पॅरलल आहे का? नाही, सी कोणालाच पॅरलल नाही. म्हणजे पॅरलल लाईन किती झाल्या पहा, हे ए पी, ए कोणाला आहे? पी ले आहे. बी कोणाला आहे? एम ले. आणि बी क्यू ले बी आहे. म्हणजे ह्या बी एम ले आणि एम क्यू ले, म्हणजे बी एम क्यू हे एकामेकाला काय आहेत रे? पॅरलल आहे. काय पॅरलल आहे. त्याच्यानंतर पहा काय म्हणते, त्याच्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे की कॉन्करन्स लाईन्स. कॉन्करन्स लाईन म्हणजे पहा आता कॉन्करन्स लाईन्स म्हणजे काय पहा, पहा कॉन्करन्स लाईन्स काय सांगितलेलं आहे? Concurrence lines. मग कॉन्करन्स लाईन्स कोणत्या कोणत्या आहेत? आता कॉन्करन्स लाईन म्हणजे काय की आता पहा आपले कॉन्करन्स पॉईंट्स माहिती आहे काय? कॉन्करन्स पॉईंट्स काय आहेत तर बघा ज्या लाईन्स अशा भेटतात एका ठिकाणी आणि एक पॉईंट तयार होतो त्याला काय म्हणतात? कॉन्करन्स पॉईंट्स, बरोबर आहे. मग कोणत्या लाईन भेटू राहिल्या त्याला म्हणतात कॉन्करन्स लाईन्स. मग आता कोणत्या कोणत्या लाईन भेटू राहिल्या का बरं? ए बी सी ह्या तीन लाईन एकामेकाला भेटतात म्हणून कॉन्करन्स पॉईंट काय होते? तयार होते. कॉन्करन्स पॉईंट काय होते इथं? तयार होते. या पॉईंटला नाव पडतो ए, या पॉईंटला नाव ए आहे पहिला. आता कोणते कोणते कॉन्करन्स लाईन आहे मग? Point line A B C कोणती कोणती आहे पहा. कॉन्करन्स लाईन कोणती आहे? लाईन A, line B and line C. आता हा झाला इकडला भाग. हे एका लाईन कॉन्करंट लाईन्स नाही, कारण आपल्याला दोन तीन किंवा तीनपेक्षा जास्त पॉईंट पाहिजे. आता पहा, किंवा दोन लाईन तरी असल्या पाहिजे कमीत कमी, है ना. दोन लाईन असल्या तर ते कॉन्करन्स होईल, एका होणार नाही. मग आता दोन लाईन्स पाहत का, हा, मग कॉन्करन्स पी आणि क्यू हे सुद्धा काय कॉन्करन्स लाईन्स आहेत. मग line P and line Q हे झाले तुमच्या कॉन्करंट लाईन्स. आता तिसरा मुद्दा असा आहे, आता विचारलं कॉन्करन्स पॉइंट्स कोणते कोणते आहेत. मग आता पहा बरं, कॉन्करंट पॉइंट्स, कॉन्करन्स पॉइंट्स वाला पाहिजे आता कॉन्करन्स पॉइंट्स. मग आता कॉन्करन्स पॉइंट मध्ये पहा बरं, ज्या लाईन एक एकामेकाला छेदून गेल्या त्या कोणत्या पॉइंटवर भेटला, ती भेटला ए पॉइंटवर, आणि इथं आहे का, इथं नाही, इथं कोणत्या पॉइंटवर डी. मग कोणत्या कोणत्या पॉइंट ए आणि पॉइंट डी, अरे लक्ष द्या, point A and point D, कोणत्या कोणत्या पॉइंट आहेत, पॉइंट ए आणि पॉइंट डी, हे झाले तुमचे कॉन्करन्स पॉइंट्स. पहा समजते ना, पहा आपण पाहिलं concurrent lines, concurrent line A B C म्हणजेच काय, या तीन लाईन मिळून काय करू कॉन्करन्स पॉइंट तयार झाला, बरोबर. ए बी सी आणि पी क्यू हे झाले तुमच्या कॉन्करंट लाईन्स. त्यानंतर कॉन्करन्स पॉइंट्स म्हणजे कोणते, ह्या लाईन कुठे भेटतात, या ए पॉइंटवर भेटतात, मग हा कॉन्करन्स पॉइंट आहे. मग पॉइंट ए आणि हे पहा इथं सुद्धा पॉइंट डी, हे आहे का ए नाही, इथं एकच लाईन आहे, सिंगल लाईन कॉन्करन्स तयार होत नाही. इथं आपला practice set एक हा पूर्ण काय झालेला आहे, समाप्त झालेला आहे, बरोबर. आता जर तुम्हाला काही अडचण असेल यामध्ये तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, ठीक आहे. त्यानंतर जर सायन्सचे लेक्चर लागत असतील तर त्याची तुम्ही काय करा, कमेंटमध्ये सांगा की सर हे पाहिजे, किंवा एखादं गणित समजलं नाही ते सांगा की सर हे पाहिजे ते पाहिजे, असं सांगा तुम्ही कुठं कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त काय करा तो शेअर करा आणि आपल्या चॅनलले सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवनवीन जे व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवर अपलोड करू त्या चॅनलच्या व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला एक नोटिफिकेशन म्हणून नोटिफिकेशन काय करा त्याला सुद्धा काय करा ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची माहिती टाइम टू टाइम मिळत जाईल. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया, तोपर्यंत thank you.